नमस्कार यूट्यूबकर, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी रांगोळी बनवणार आहे, कासवाची रांगोळी बनवणार आहे. तर चला मग आपण सुरुवात करू व्हिडिओला. त्यासाठी मी इथे 6 नंबरचे मोती वापरते, आकाशी रंगाचा मोती आणि एक सफेद रंगाचा मोती. तुम्ही कलर बदलून घ्या, तुम्हाला जसं आवडेल तसं. तर मी सुरुवात करते. तर सुरुवातीला आपण घेणार आहे, सुरुवातीला आपण 6 मोती घ्यायचे आहे आकाशी रंगाचे. आपण आकाशी रंगाचे 6 मोती घ्यायचे आहे. हे घेतले आकाशी रंगाचे 6 मोती. ते दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचे आणि त्याचा एक गोल तयार करायचा आहे. बघा, असा षटकोन तयार करायचा आहे. असं आपल्याला सगळे षटकोनच तयार करायचे आहेत. तर सुरुवातीला फक्त सेंटरला मी आकाशी रंग वापरला आहे. मग आता आपण सफेदच रंगाचे मोती वापरणार आहे बघा. तर पुढे 4 मोती घ्यायचे आहे, सॉरी 5 मोती घ्यायचे आहे आपल्याला. 6वा मोती हा असणार आहे, त्यासाठी आपण 5 मोती घेतले आणि ह्या एका मोत्यातून सुई फिरवून घेऊन पुढच्या एका मोत्यातून काढून घ्यायचे आहे. बघा, आपल्याला षटकोनच तयार करायचे आहेत सगळे. तर पुढे 4 मोती घ्यायचे आहे परत सफेद रंगाचे. हे घेतले सफेद 4 मोती आणि हे 2 आहे ते होतील मिळून 6. तर आपण ह्या दोन्ही मोत्यांमधून सुई फिरवून पुढच्या एका आकाशी रंगाच्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. बघा, आता इथे पण आपल्याला परत 4 मोती घ्यायचे आहे. 4 सफेद रंगाचे मोती घेतले आणि ह्या मोत्यातून सफेद रंगाच्या मोत्यातून आकाशी रंगाच्या मोत्यात आणि पुढच्या एका मोत्यात सुई काढून घ्यायची आहे.
बघा असे षटकोन तयार करायचे आहे आपल्याला. आता हे 3 मोती राहिले, इथे पण आपल्याला सेम पद्धत करायची आहे. तर मी पूर्ण करून घेते हे आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. बघा इथे आता हे शेवटचं चौकोन बाकी आहे, सॉरी षटकोन बाकी आहे. तर हा शेवटचा पण षटकोन आपण पूर्ण करून घेऊ. तर बघा हा एक सेंटरचा षटकोन, नंतर हा एक षटकोन तयार झाला. आता आपल्याला परत एक षटकोन बनवायचा आहे, तर त्यासाठी या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बघा पुढे परत आपल्याला 4 मोती घ्यायचे आहे, सफेदच रंगाचे घ्यायचे आहे मोती आणि परत एक षटकोन तयार करायचा. या दोन्ही मोत्यांमधून सुई काढून पुढच्या तिसऱ्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. बघा आता परत इथे या 2 मोत्यांमधून सुई काढायची आहे आपल्याला. 4 मोती घ्यायचे, हे घेतले 4 मोती आणि हे जे 2 मोती आहे त्या दोन्ही मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आणि पुढच्या पण 2 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची. बघा असे 4 मोत्यांमधून सुई काढली आपण. आता बघा इथे हे 3 मोती आहे, 1 2 3. आपल्याला आता परत फक्त 3च मोती घ्यायचे आहे. षटकोनच तयार करायचा आहे, त्यासाठी 6-6 मोती लागतात, हे लक्षात ठेवायचं, त्यामुळे मोती चुकवता कामा नाही. हे घेतले 3 मोती आणि हा परत एक षटकोन तयार झाला. आता बघा हे 2 मोती घ्यायचे आहे आपल्याला, तर आपण ह्या मोत्यात सुई काढून घेऊ. परत 4 मोती घ्यायचे आहे, हे घेतले 4 मोती आणि या चारही मोत्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आधी या 2 मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि पुढच्याही 2 मोत्यांमध्ये सुई घ्यायची आहे. बघा आता परत इथे 3 मोती आले, त्यात आपण परत 3 मोती ॲड करायचे आणि मग आपला षटकोन तयार होणार आहे.
बघा आता इथे पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे. पूर्ण ही लाईन पूर्ण करायची आहे आपल्याला, हा एवढा षटकोन पूर्ण करायचा आहे. तर मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा अजून एक लाईन तयार झाली षटकोनची. आता इथे फक्त 3 मोती आपल्याला ॲड करायचे आहे. तर त्यासाठी मी 3 मोती घेतले आहे आणि ते असे ॲड करून घ्यायचे आहे. बघा तिसरा राऊंड घेतला आहे आपण षटकोनचा. आता आपल्याला परत एक राऊंड करायचा आहे शेवटचा. तर परत आता सेम पद्धत आहे, 4-4 मोती घ्यायचे आणि शेवटचा एक राऊंड तयार करायचा आहे, म्हणजे आपला षटकोन पूर्ण होणार आहे. तुम्हाला अजून 2-3 लेअर वाढवायचे असेल तर वाढवू शकताय. आता परत पुढे 3 मोती घ्यायचे. षटकोन बनवणं एकदम सोपं आहे, काहींना येत असेल, जे नवीन आहे त्यांच्यासाठी सुद्धा अगदी सोपं आहे हे. मी पूर्ण षटकोन तयार करून घेते आणि मग तुम्हाला पुढची स्टेप दाखवते मी. बघा शेवटचा राऊंड पण पूर्ण केला आहे मी शेवटचा. आता इथे फक्त 3 मोती ॲड करायचे बाकी आहे, तर ते मी करून घेते आणि पुढची स्टेप तुम्हाला सांगते आता पुढे काय करायचं आहे ते. तर बघा हा षटकोन असा तयार झाला आपला. तर आता काय करायचं आहे, इकडनं 3 मोती सोडून द्यायचे आहे. बघा 1 2 3 आणि इकडनं पण 1 2 3 मोती सोडून हे जे 2 मोती आहेत त्या 2 मोत्यांमध्ये आपल्याला सुई फिरवून घ्यायची आहे. बघा बघा इकडचे 3 मोती आणि इकडचे 3 मोती आपण सोडून दिले. हे जे सेंटरचे 2 मोती आहेत त्या मोत्यांमध्ये सुई घेतली आहे मी. आता आपण आकाशी रंगाचा वापर करणार आहे. तर आकाशी रंगाचे 4 मोती घ्यायचे आहे. हे घेतले आकाशी रंगाचे 4 मोती आणि त्याचा एक षटकोन तयार करायचा आहे. बघा आता सुई फिरवून या 2 नंबरच्या आकाशी मोत्यात सुई घ्यायची आहे.
आता आपल्याला 5 आकाशी मोती घ्यायचे आहे. 5 मोती घ्यायचे आहे बघा, हे घेतले 5 मोती. आणि हा जो आकाशी रंगाचा मोती आहे त्या आकाशी रंगाच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आणि तिथे एक षटकोन तयार करायचा आहे. हा झाला षटकोन तयार. आता हा जो मोती आहे शेजारचा, त्याच्या शेजारचा मोती, त्यातूनही आपल्याला षटकोन तयार करायचा आहे. आता फक्त 4च मोती घेणार आहे आपण. हे घेतले परत 4 मोती आणि या दोन्ही मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आहे. बघा हे दोन्ही मोती. हा झाला परत एक तिसरा षटकोन तयार. जरा व्यवस्थित सुई फिरवून घ्या म्हणजे घट्ट होईल विण. आता आपल्याला हे कासवाचे पाय झालेत. आता आपल्याला सुई फिरवून इथे यायचं आहे. बघा हे जे 2 सेंटरचे मोती आहे हे 3 सोडून आणि इकडचे 3 सोडून, तर आपण सुई फिरवून घ्यायची आहे आणि इकडच्या मोत्यात यायचं आहे. तर मी सुई फिरवून घेते. फक्त या सगळ्या मोत्यांमधून सुई फिरवून या मोत्यामध्ये सुई घेऊन यायची आहे आपल्याला. बघा मी सुई फिरवून घेतली आहे. आता इथे जसं हा पाय तयार केला आपण कासवासाठी, त्याच प्रकारे इथे पण सेम करायचं आहे. सेम प्रोसेस आहे. सुरुवातीला 4 मोती घ्यायचे आणि एक षटकोन तयार करायचा आणि मग या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची. 2 नंबरच्या आकाशी रंगाच्या मोत्यात सुई फिरवून घ्यायची आणि तिथे षटकोन तयार करायचा. त्यासाठी 5 मोती घ्यायचे. सुरुवातीला आपण 4च घेतले, मग आपण 5 घेणार आहे. मग नंतर परत 4 मोती घ्यायचे आहे. बघा सुई फिरवून या मोत्यात पुढच्या एका मोत्यात सुई काढून घ्यायची लगेच.
आणि आता परत 4 मोती घ्यायचे आणि हा शेवटचा षटकोन तयार करून घ्यायचा आहे. बघा, परत एक पाय तयार झालेला आहे. आता परत सुई फिरवून आपण सेम पद्धत करणार आहे, सेम प्रोसेस. इथून 3 मोती सोडून, इथून 3 मोती सोडून ह्या 2 सेंटरच्या मोत्यात सुई घ्यायची आहे परत. बघा, मी सुई फिरवून घेतली आहे. आता आपण कासवाची शेपूट बनवणार आहे. तर त्यासाठी आपण घ्यायचे आहे, सुरुवातीला आपण 6 मोती घ्यायचे आहे, आकाशीच रंगाचे घ्यायचे आहे मोती. 6 मोती घ्यायचे आहे बघा सुरुवातीला. हे घेतले 7 मोती, सॉरी 6 मोती घेतले. आणि बघा व्यवस्थित बघा, आता आपल्याला हे 2 मोती सोडून द्यायचे आहे, सॉरी हा एक मोती सोडून 2 नंबरच्या मोत्यात सुई काढून घ्यायची आपल्याला. बघा, 2 नंबरच्या मोत्यात आपण सुई घेतली आहे आणि असा दोरा तिथे घट्ट ओढून घ्यायचा आहे. ओके, आता पुढे आपण 4 मोती घ्यायचे आहे आकाशी रंगाचे. आकाशी रंगाचे 4 मोती घेतले आणि ह्या दोन्ही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा, ह्या दोन्ही मोत्यांमधून सुई काढली आहे मी आणि अशी कासवाची एक शेपूट तयार झालेली आहे. बघा, तुम्हाला वाटलं अजून मोठी करायची तर तुम्ही 6च्या ऐवजी 8 मोती घेऊ शकताय, म्हणजे आकार मोठा होईल त्याचा. बघा, इथे आपण शेपूट तयार करून घेतलेली आहे. आता परत सुई फिरवून आपल्याला तेच करायचं आहे, या सेंटरच्या 2 मोत्यांमध्ये सुई घ्यायची आहे. तर मी फिरवून घेते सुई. बघा, आता इथे हे 2 पाय तयार झाले, ही एक शेपूट तयार झाली. आता परत इथे 2 पाय तयार करायचे आहे आपल्याला. जसे इथं केले सेम त्याच पद्धतीने आपण इथे करणार आहे. तर हे पाय कसे बनवले बघून घ्या, त्याच प्रकारे इथे पण तुम्हाला तसेच बनवायचे आहे. तर मी बनवून घेते आणि मग आपण बघू कासवाचं तोंड कसं बनवायचं ते. तर मी बनवून घेते आणि मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते.
बघा, एवढी कासव तयार झाली आहे आपली. 4 पाय तयार झाले आहे, शेपूट तयार झाली आहे. आता फक्त एक तोंड बाकी आहे. तर चला आपण सुरुवात करूया. आता परत आपल्याला षटकोन तयार करायचा आहे. त्यासाठी आपण 4 मोती घ्यायचे. हा एक षटकोन तयार झाला. परत सुईवरती काढून घ्यायची आहे 2 नंबरच्या मोत्यात सुई काढायची आणि 5 मोती घ्यायचे आहे. एक इथपर्यंत आपण सेम करणार आहे. त्याच्यानंतर पुढे एक स्टेप आहे परत. हे घेतले परत 4 मोती. बघा, आता परत एक वरती आपण स्टेप करणार आहे. तर सुई आपण वरती काढून घ्यायची. दोरा जरा घट्ट ओढून घ्या म्हणजे विण घट्ट राहते. बघा, आता पुढे परत 5 मोती घ्यायचे आहे. आपल्याला परत एक स्टेप वाढवायची आहे त्याच्यामध्ये. सगळे षटकोन षटकोनच तयार करायचे आहे, फक्त कमी जास्त कुठे करायचे ते जमलं की सहज तुम्हाला ही रांगोळी जमेल. एकदम सोपी आहे. बघा, पुढच्या मोत्यात घेतली आहे मी सुई. आता 3 मोती घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण हा एक षटकोन घेतला, त्याच्यावरती 2, मग आता 3 घेणार आहे आपण षटकोन आणि मग पुढे परत कमी करणार आहे. हे झाले इथे 3 षटकोन तयार. आता आपल्याला कमी करायचे आहे, तर वरती आपण फक्त 2च तयार करणार आहे. आता बघा आता इथे वरती परत 2 तयार करायचे आहे, मी करून घेते. बघा इथे मी एक षटकोन बनवला, मग त्याच्यावरती 2, मग नंतर 3, परत कमी केले 2 षटकोन घेतले. आता इथे वरती परत एकच षटकोन घ्यायचा आहे आपल्याला, तर त्यासाठी मी परत 4 मोती घेतले आहे आणि हा एक शेवटचा षटकोन तयार करून घेतला. आणि सुई आपल्याला वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. बघा इथे सुई काढून घेतली आपण. आता तिथे आपल्याला एक मोती ॲड करायचा आहे. तुम्ही दुसरा कुठलाही रंग वापरू शकताय. मी सोनेरी रंगाचा मोती वापरणार आहे. तुम्ही सफेद वापरला तरी चालेल. हे बघा मी एक सोनेरी रंगाचा मोती घेतला आणि बस इकडच्या मोत्यातून त्याला काढून घेतला असं. बघा बस, आणि आपली कासव तयार झालेली आहे. एक गाठण मारून घ्यायची इथे आणि बघा आपली कासवाची रांगोळी एकदम मस्त तयार झालेली आहे. बघा एकदम सोपी पद्धत आहे आणि सुंदरही दिसते. तुम्ही देवघरात ठेवू शकताय. तुम्हीही करून बघा. त्याच्यामध्ये तुम्ही नवीन डिझाईन करू शकताय. मध्ये इथे चांदणीचा आकार घेऊ शकताय तुम्ही, जशी तुम्हाला डिझाईन वाटेल तशी तुम्ही करू शकताय. बघा करून बघा एकदा आणि मला व्हॉट्सॲपला एक फोटो पाठवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सॲपची लिंक दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एका पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.